पिशोर इथं ईद उल अजहा बकरी ईद उत्साहात साजरी, हिंदू मुस्लिम बांधवाचं एकोप्याचं दर्शन. पिशोर सर्कल प्रतिनिधी अस्लम शेख. पिशोर व परिसरातील करंजखेडा, चिंचोली, लिंबाजी, नाचनवेल सर्कलमधील नागापूर, सारोळा, पिंपरखेडा, पळशी बुद्रुक, हस्ता, वासडी आदी गावात ईद उल अजहा बकरी ईद दिनांक सात रोजी शनिवारी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पिशोर ईदगाह मैदानात शनिवारी सकाळी साडेसात वाजता मौलाना परवेज खान सिकंदर खान यांनी नमाज पठण केली. त्यानंतर सकाळी साडेआठ वाजता पिशोर जामा मस्जिद इथं मौलाना हफीज खतीब शाह व मक्का मस्जिद इथं मौलाना हफीज शाकीर शाह यांच्या नेतृत्वाखाली नमाज अदा करण्यात आली. देशाच्या सुखशांतीसाठी मुस्लिम बांधवाकडून दुवा करण्यात आली. ईद उल अजहा बकरी ईद मुस्लिम समाजाचा मोठा सण मानला जातो. पोलीस प्रशासनानं ईदगाह व जामा मस्जिद परिसरात कडेकोट बंदोबस्त ठेवला होता. त्यामध्ये हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश देत अनेक हिंदू बांधव मुस्लिम बांधवांना गळाभेट देत ईदच्या शुभेच्छा देताना दिसले. यावेळी पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे, सामाजिक कार्यकर्ते राजू मोकासे, माजी सरपंच पी एम डहाकेस, उपसरपंच बाळासाहेब जाधव, ग्रामपंचायत सदस्य सूर्यभान दहेतकर, सुनील नवले, गणेश मोकासे, लिपिक रवी अण्णा निकम, योगेश अप्पा मोकासे, सखाराम मोकासे आदींची उपस्थिती होती.
शुरू हुआ तेरे नाम पे खत्म लिल्लाह.
सताळा बुद्रुक इथं बकरी ईद सण हिंदू मुस्लिम एकतेनं उत्साहात पार पडला. छायाचित्र अखिल शेख, सताळा फुलंब्री प्रतिनिधी. आळंद सर्कल अंतर्गत येणाऱ्या सताळा बुद्रुक गावात बकरी ईद सण हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक ठरत शांततेत आणि सौहार्दपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. गावकरी बांधवांनी एकमेकांना ईदच्या शुभेच्छा देत सामाजिक एकोप्याचा एक उत्तम आदर्श सादर केला. या निमित्तानं ईदगाहावर सामूहिक नमाज पठण करण्यात आले. सर्व समाज बांधव एकत्र येत प्रेम व सद्भावनेनं सण साजरा करताना दिसले. गावात कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून सुरक्षेची योग्य ती व्यवस्था करण्यात आली होती. फुलंब्री तालुक्यातील बडोद पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी जफर मौलाना, अमीर साहेब, माजी सरपंच फारुख शेख, ग्रामपंचायत कर्मचारी मुजम्मिल शेख, सय्यद अजहर, अनिश सगडे तसेच गावकरी बांधव यांच्या संयुक्त प्रयत्नातून संपूर्ण सण अत्यंत शांततेत पार पडला. गावातील सर्व समाज घटकांनी परस्पर सहकार्य करत सौहार्दतेचं दर्शन घडवले. स्थानिक नागरिकांनी सणाच्या यशस्वी आयोजनाबद्दल समाधान व्यक्त करत प्रशासनाचे व ग्रामपंचायतीचे आभार मानले. अंधारी इथं बकरी ईद मोठ्या उत्साहात साजरी. छायाचित्र जाकेर बेग, अंधारी प्रतिनिधी. मुस्लिम बांधवांचा प्रमुख सण असलेली बकरी ईद अंधारी इथं मोठ्या उत्साहात व भक्तिभावानं साजरी करण्यात आली. या दिवशी मुस्लिम समाज बांधवांकडून नमाज पठण करून एकमेकांना ईदच्या शुभेच्छा दिल्या जातात. अंधारी गावातील मुख्य नमाज पठणाचा कार्यक्रम मोठा कब्रस्तान ईदगाह इथं पार पडला.
नमाजानं मोठ्या संख्येनं एकत्र येऊन शांततेत नमाज अदा केली. याप्रसंगी गावातील धार्मिक आणि सामाजिक सलोखा अनुभवायला मिळाला. यावेळी पोलीस प्रशासनाच्या वतीनं योग्य ती सुरक्षा व्यवस्था करण्यात आली होती. संपूर्ण परिसरात शांतता व सुव्यवस्थेतील पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
नमस्कार, जी एस नाईन लाईव्हमध्ये आज सर्वांचं स्वागत आहे. आज बकरी ईद निमित्त आपण अंधारी येथे अ, काही पोलीस प्रशासन साहेब लोकांशी काही संवाद साधूया. सर, आपलं नाव?
मी पोलीस उपनिरीक्षक बौरे साहेब, पोलीस स्टेशन सिल्लोड ग्रामीण. आज या ठिकाणी अंधारीतील ईदग्याच्या ठिकाणी मुस्लिम बांधवांनी उत्साहात नमाज पठण करून शांततेत नमाजाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. याकरता मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव हजर होते आणि त्याकरता आम्ही पण पोलीस प्रशासनातर्फे चोख बंदोबस्त ठेवलेला होता. आम्ही मुस्लिम बांधवांना असंच आवाहन करू की शांततेत यापुढेही नमाज पठण करून सनी नमाजचा कार्यक्रम शांततेत पार पाडा पाडावा आणि बकरी ईद निमित्त सर्व मुस्लिम बांधवांना खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. पाहत रहा G S nine live, Andhari, Zakir Beg.
ढोरकीन ईदगाह इथं शांततेत व उत्साहात बकरी ईद साजरी. छायाचित्र इक्बाल शेख. मुस्लिम धर्मातील पवित्र आणि महत्त्वाचा सण असलेली बकरी ईद ढोरकीन येथील ईदगाह मैदानावर अत्यंत शांततेत आणि उत्साहात साजरी करण्यात आली. पहाटेपासूनच मुस्लिम बांधव नवीन कपडे परिधान करून ईदगाहवर एकत्र जमले होते. सामूहिक नमाज पठणानंतर एकमेकांना प्रेमळ आलिंगन देत ईद मुबारकच्या शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी ढोरकीन परिसरात धार्मिक सलोखा, एकोपा आणि शांतता यांचा सकारात्मक अनुभव मिळाला. नमाजीनं आपल्या कुटुंबासह सामील होऊन नमाज अदा केली व समाजात बंधुत्वाचा संदेश दिला. सणाचे औचित्य साधून घेऊन लक्षात घेऊन Paithan M I D C police ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक ईश्वर जगदाळे यांच्या मार्गदर्शनाखाली बीट जमादार राहुल मोहतकर यांच्या नेतृत्वात योग्य त्या सुरक्षेची व वाहतूक व्यवस्थेची काटेकोर आखणी करण्यात आली होती. पोलीस पाटील अनिल बादोडे यांनी देखील परिस्थितीवर बारकाईनं लक्ष ठेवून पोलिसांना सहकार्य केले. गावातील नागरिकांनी पोलीस प्रशासनाच्या बंदोबस्ताचं कौतुक करत सण शांततेत साजरा झाल्याबद्दल समाधान व्यक्त केले. शर्मिष्ठाची कारागृहातून सुटका करून हिंदू देवदेवतांची विडंबना करणाऱ्या वजा खानवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा, इंदिरा महिला मंडळातर्फे प्रशासनाला निवेदन. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. इंदिरा महिला मंडळ धुळेतर्फे निवेदन पाठवण्यात आलंय की शर्मिष्ठाला ताबडतोब कारागृहातून मुक्त करण्यात यावे. तसेच वजा खान मोहम्मद जो हिंदू देवी देवतांची सदैव विडंबना करत असतो त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. निवेदनात म्हटलंय की हाच का भारताचा कायदा आहे?
दोनशे मीटर दूर दंगली करणाऱ्यांना बंगाल पोलीस पकडू शकत नाहीत, परंतु बंगाल पोलिसांची व सरकारची तत्परता पंधराशे किलोमीटर दूर गुरुग्राम येथून शर्मिष्ठाला फक्त पाकिस्तानच्या विरोधात बोलल्याबद्दल पंधराशे किलोमीटर दूरवरून घेऊन आले आहेत. हे भारतासाठी खूप घातक आहे. वजा खान हा कादरी रशीद फाउंडेशनचा सदस्य आहे, जो कोलकाता इथं असतो. त्याच्यावर एफ आय आर अनेक राज्यांमध्ये दाखल करण्यात आले, जसे आसाम, राजस्थान, कोलकाता, गुजरात. इथं तरी देखील कोणत्याही राज्याचे पोलीस प्रशासन त्याला पकडून आणू शकलेलं नाही, हे दुर्भाग्य आहे. बावीस वर्ष शर्मिष्ठा ही लॉची विद्यार्थिनी आहे. एका तरुणीचा करिअर खराब करण्याचं काम सरकार करत आहे. यापेक्षा जास्त दुर्भाग्य काय असू शकतं? सरकार ही कायद्यानं चालत नाही, क्रिमिनल कॅल्क्युलेटरनं चालत असतं. जिथं कायद्याचा कानून हा धर्म बघून बदलत असतो, इथं श्रीराम बोलल्यावर जेलात टाकलं जातं, शोभायात्रा काढल्यावर दगडफेक करण्यात येते, टीएमसी सरकार मतदान न घेणाऱ्यांची हत्या करतं. यांसारखे गुन्हे करणारी सरकार फक्त शर्मिष्ठाला यासाठी गुरुग्राम येथून पकडून आणते की तिनं सोशल मीडियावर पाकिस्तान संदर्भात जे सत्य आहे ते बोलण्याचा प्रयत्न केलेला आहे. सत्यावर न बोलू देता ममता बॅनर्जीचा धिक्कार असतो. महोदय, आपणास नम्र विनंती आहे की वजा खान मोहम्मदला तातडीनं अटक करण्यात यावी.
आज आदरणीय मोदीजींना आदरणीय कलेक्टर मॅडमच्या प्रतीने आम्ही आज मोदी सरकारला निवेदन पाठवतोय की आपण ज्या शर्मिष्ठाला ममता सरकारने जे जेलीत घातलेलं आहे, फक्त तिने काहीतरी अपार तिने जे चुकीचं बोललं असेल, कायद्यात नसेल, आम्ही मान्य करतो, पण दरवेळेस फक्त हिंदू लोकांना टार्गेट करण्याचं जे ममता सरकार काम करत असते, त्या मर ममता सरकारचा जी कॅल्क्युलेटर कम्युनल न चालून ती कॅल्क्युलेटरप्रमाणे चालत असते, त्या सरकारचा धिक्कार करण्यात करण्यासाठी आम्ही आलेलो आहे. दुसरं आमचं असं म्हणणं आहे की जी शर्मिष्ठा नावाच्या मुली बावीस वर्ष लॉ करणाऱ्या मुलीला जे ज्या पद्धतीने गुरुग्राममधून पंधराशे किलो मीटरवरून तिला घेऊन जाण्यात आलेलं आहे आणि दोन दोनशे किलोमीटर जिथे गुन्हे दाखल होतात त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची तत्परता बंगाल सरकारची पोलीस दाखवत नाही. आणि बंगाल सरकारची तत्परता बघा, पंधराशे किलोमीटरवरून त्या मुलीला त्यांनी घेऊन जाण्याचं काम केलेलं आहे. फक्त एक वजा खानच्या नावाने जो रशीद फाउंडेशन चालवतो त्या व्यक्तीच्या अर्जावर इतकी तत्पर तत्परता या सरकारने दाखवलेली आहे. ती आमचं असं म्हणणं आहे की हा जो वजा खान आहे त्याच्यावर अनेक गुन्हे दखल आहे, ते गुन्हे त्याच्यावर अनेक एफ आय आर दाखल आहे. त्या आसाम असेल, राजस्थान असेल, कोलकाता असेल, गुजरात असेल, अशा ठिकाणी त्याच्यावर गुन्हे दाखल आहे. तरी पण आजपर्यंत कोणत्याही प्रकारची अटक त्या व्यक्तीची झालेली नाही, वजा वजा खान मोहम्मदची. तर वजा खान मोहम्मद सरकार तुम्हाला चालत असेल आणि हीच ममता सरकार जय श्रीराम बोलल्यावर जेलीत घालते, वोटिंग न करणाऱ्यांचे मर्डर करण्यात येतात, त्यांच्या कतली करण्यात येतात. असे या पद्धतीचे जे गुन्हे होत असेल तर या सरकारला आमची आमचं म्हणणं आहे मोदीजींच्या तर्फे की तातडीने वजा खानला अटक करण्यात यावी. आणि वजा सार खान सारखे अनेक लोक आपल्या हिंदू धर्माचा अवमान वारंवार करत असतात, सरकार बघत असते. ममता सरकारच्या इथे मूर्ती तोडण्यात येतात, दुर्गापूजा करू दे जात नाही. दुसरं, दुर्गापूजा नसेल, आता कामाख्या देवी, ज्या देवीचे आपल्या इथे अनेक हे झालेले, त्या कामाख्या देवीची अवहेलना लोक करतात. मागेच आपले पालकमंत्री होते, मला वाटतं काय अब्दुल सत्तार साहेब, त्यांनी तर हनुमानजीच्या माची असं बोलले, त्यांचं कोणी काय करून घेतलं. मग या बावीस वर्षीय निष्पाप मुलीचा बोललं गेले असेल, ती बालिका आहे, यांचे लोक गुन्हा करतात तर त्यांना बालिक म्हटलं जातं. मग आपली ही जी ब शमिष्ठा ही बालिक नाही, ही नाबालिक नाही का? म्हणजे तिला एवढं कोणतं संज्ञान आहे बावीसव्या वर्षी की तिच्यावर डायरेक्ट गुन्हे दाखल करून पंधराशे किलोमीटरवरून घेऊन जाऊन तिला केलेलं आहे. तर आमची मोदी सरकारला नम्र निवेदन आहे.